2014 साली बारामती येथे सुरू असलेल्या धनगर आरक्षणाच्या आंदोलनामध्ये तत्कालीन भाजपचे प्रदेशाध्यक्ष सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण दिले जाईल असे सांगत उपोषण सोडले होते. या घटनेला 29 जुलै या दिवशी 11 वर्ष पूर्ण झाल्याने या प्रकरणाची आठवण करून देण्यासाठी धनगर ऐक्य परिषदेच्या वतीने बारामतीत एक दिवसीय धरणे आंदोलन करीत डोळ्याला तसेच कानाला व तोंडाला काळी पट्टी बांधत देवेंद्र फडणवीस यांचा निषेध व्यक्त करत राज्य सरकार आंधळे, बहिरे आणि मुके झाल्याचा आरोप करत धनगर समाजाला आरक्षण देण्याची मागणी केली आहे. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर निशाणा साधत बोकड 6 महिन्याचं झाल्यावर त्याला आई देखील कळत नाही, त्याचप्रमाणे बोकडाच्या अवलादीच्या वृत्तीची माणसे सत्तेत बसून धनगर समाजाचा विश्वासघात केल्याचा आरोप केलाय.
2014 रोजी बारामती येथे धनगर समाजाच्या सर्वात मोठ्या आंदोलनाची सांगता सभा झाली. त्या सभेला उपोषणकर्त्यांचा सांगता करताना तत्कालीन भाजप प्रदेशाध्यक्ष, विरोधी पक्षनेते, या राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या राज्यातील समस्त धनगर समाजाला आश्वस्त केलं होतं, तुम्ही आम्हाला एक हाती सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न निकालित करतोय. या घटनेला आज 11 वर्ष पूर्ण झाले, पण या 11 वर्षात धनगर समाजाच्या वाटेला फक्त अपयश आलेलं आहे. या राज्यकर्त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी आरक्षणाचा प्रश्न निकालित काढण्याऐवजी हा प्रश्न कसा क्लिष्ट होईल यासाठीच कार्यरत केलेला आहे. हा प्रश्न निकालित काढण्याऐवजी या प्रश्नाला बगल देत विविध योजनांचा गाजर दाखवलेला आहे आणि प्रत्यक्षात हा प्रश्न सोडवण्यासाठी कुठलीही ठोस कृती केली नाही. एक तर पहिल्यांदा त्यांनी टीटची निर्मिती केली, तो टीटचा अहवाल येऊन 4-6 वर्ष होऊन गेले, त्याच्यावर कुठलीही कार्यवाही नाही. त्यानंतर शिंदे समितीची नेमणूक केली, शिंदे समितीचा अहवाल येऊन शिंदे समितीचा अहवाल येऊन वर्ष उलटलं, दुसऱ्यांदा ते मुख्यमंत्री झाले तरीही कुठली कृती नाही. म्हणजे फक्त वेळ कारकुनापणा करणे, दिशाभूल करणे हाच एक कलमी कार्यक्रम देवेंद्र फडणवीस आणि राज्य शासनाचा चालू आहे. त्यामुळे समस्त धनगर समाजाची भावना आहे, 29 जुलै हा धनगर समाजाचा विश्वासघात झालेला आहे आणि हा दिवस विश्वासघात दिवस म्हणून साजरा करतोय. त्याच पद्धतीनं हे सरकार ना धनगर आरक्षण प्रश्न ऐकून घेते, ना बोलते, ना समजून घेते. त्यामुळे आज आम्ही एकानं तोंडावर पट्टी बांधलेले, एकानं डोळ्यावर पट्टी बांधलेले आणि एका माझ्या सहकार्यानं कानाला पट्टी बांधले. ना सरकार ऐकून घेते, आंधळ झालंय, मुक झालंय, बहिरं झालंय. यामुळे या सरकारला जाग आणण्यासाठी या सरकारच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आम्ही निषेध करतोय आणि राज्य शासनाने तातडीने या संदर्भातली मंत्री समिती स्थापन करावी, केंद्र शासनाकडे शिफारस पाठवावी आणि राज्य शासनाने आजपर्यंत केलेल्या कार्यवाहीचं श्वेतपत्रिका जाहीर करावी. या आमच्या आंदोलन जबाबदार आंदोलनाच्या माध्यमातून प्रमुख मागण्या आहेत.
मध्ये धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देणार ही भूमिका त्यांनी सांगितली होती. या भूमिकेनंतर या समाजाच्या अपेक्षा पल्लवित झाल्या होत्या. समाजाला वाटत होतं आजपर्यंत 65 वर्ष आमच्यावरती अन्याय झालाय, आम्हाला न्याय मिळालेला नाही आहे, पण भविष्यात हे सरकार बदललं, उलटून टाकलं तर आम्हाला न्याय मिळेल या भावनेतून या समाजानं खऱ्या अर्थानं सत्ता परिवर्तन केले आणि यांना सत्तेमध्ये बसवलं. परंतु आपण म्हणतात ना, आमच्याकडे ग्रामीण भागामध्ये म्हणतात बोकड 6 महिन्याचं झालं तर त्याला आई सुद्धा कळत नाही, तशा अवलादीची, बोकडाच्या अवलादीची वृत्तीची माणसं आता सत्तेच्या राज्याच्या मेन पदावरती बसलेले आहेत. यांना सांगायचं आहे, या समाजाला तुम्ही वारंवार फसवताय. या समाजामध्ये म्हणजे काय करायचं, समाजामध्ये तुकडे टाकून काहीतरी दलाल निर्माण करायचे, ते दलालांनी ह्यांची भाषा बोलायची, समाजाची भाषा जोपर्यंत वंचित आहेत, उपेक्षित आहेत, ज्या वेळेला ह्या सत्तेवर जाऊन बसायचं, पदावरती जाऊन बसायचं, त्यावेळेला समाजाची भाषा बंद करायची आणि स्वतःच्या ज्यांनी आपल्याला पोसलेला आहे अशा मालकाचा गुणगान गायचं आणि समाजाला वाऱ्यावर सोडून द्यायची ही भूमिका चुकीची आहे.
समस्त बांधव आणि विक्रम ढोणे यांचे सहकारी या ठिकाणी जवाब दो 29 जुलै विश्वासघात दिवस म्हणून या ठिकाणी नेहमी निषेधात्मक उपहासात्मक आंदोलन केलं जातं. आजही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे खरोखरच हे सरकार हे मुक बहिरं आणि आंधळं झालेलं आहे. कारण ज्या 29 जुलैला शारदा प्रांगण इथे मुख्यमंत्री महोदय, आजचे मुख्यमंत्री, त्यावेळेसचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीसांनी जे आश्वासन दिलं होतं की अध्यादेश सरकार आलं की पाठवू, आज ते माझ्याकडे पत्रही आहे आणि हे तेच फोटो आहेत की देवेंद्र फडणवीस इथे या ठिकाणी उपोषण सोडत आहेत. हेच बारामतीच्या शारदा प्रांगणचा फोटो आहे आणि हा मोदीजींचा फोटो आहे, जे पंतप्रधान यांनी सुद्धा त्यांच्या अजेंड्यावर धनगर आरक्षण होतं. हे सगळे बारामतीचे फोटो आहेत. जे त्यांनी आश्वासन दिलं होतं ते आज तागायत पूर्ण केलेलं नाही. सरकारच्या पेनातली शाई संपली आहे का? आज कॅबिनेटची बैठक आहे, आजची तरी कॅबिनेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना या निमित्ताने आठवते का? हा प्रश्न मला मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्र्यांना विचारायचा आहे की त्यांनी आज अध्यादेश काढावा. 1950 CO 22 याच्या कलम 339 नुसार पंतप्रधान सॉरी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी सुद्धा हे बिल लोकसभेत संमत केलेलं आहे. जर सरकारच राष्ट्रपतींचं आणि महाराष्ट्र शासनाचं जर राजपत्र मान्य करत नसेल तर याचा अर्थ हे सरकार संविधानाच्या विरोधी वागत आहे असा मला आरोप करावासा वाटतो.